श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी रक्षाबंधन आलेलं आहे आणि यालाच नारळी पौर्णिमा असं देखील आपण म्हणतो. बघा, तिसरा श्रावणी सोमवार आणि रक्षाबंधन एकाच दिवशी योगायोगाने आलेला आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करत असतो, त्याचबरोबर बेल पान जे आहे ते अर्पण करत असतो. श्रावणी सोमवार म्हटलं तर आपण विशेष अशी पूजा सेवा करत असतो. त्याचबरोबर बेलाच्या पानाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर या दिवशी श्रावणी तिसरा सोमवार आहे. बघा, बघता बघता तिसरा श्रावणी सोमवार आलेला आहे आणि या सोमवारी शिवामूठ आहे मूग. आपण प्रत्येक सोमवारी तसं शंकराची पूजा करत असतो. श्रावण महिन्यात आपल्याला जास्तीत जास्त सेवा पूजा करायची आहे. मग बघा, तुम्ही मंदिरात करा किंवा घरातही करू शकता. ज जिथे तुम्हाला शक्य असेल ना तिथे तुम्ही ही सेवा करू शकता. भगवान शंकरांच्या सेवेमध्ये सर्वात महत्त्वाची सेवा येते ती म्हणजे रुद्राभिषेक. आणि भगवान शंकरांची सर्वात आवडती आणि अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. प्रत्येक घरातील सेवेकरी नक्कीच घरात किंवा केंद्रात जाऊन रुद्राभिषेक करत असेल. त्याच्याबरोबरच शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण केलं जातं. अनेकांनी या शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केलंही असेल किंवा काहींचं चालू असेल आणि तेही नाही शक्य झालं तर किमान शिवलीलामृत ग्रंथाचा अकरावा अध्याय नक्कीच पठण केला जातो. या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहे. त्याचबरोबर बघा, बे बेलाचं जे पान आपण अर्पण करतो त्या बेलाच्या पानाचा लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. अर्थात बघा, कष्टाला पर्याय नाही, परंतु यासारख्या काही सेवा करून माता लक्ष्मीची साथ असणंही तितकंच महत्त्वाचं आहे. फक्त कष्ट केले आणि जर माता लक्ष्मीची साथ जर नसेल तर आज जो काही आर्थिक आपला प्रश्न असतो, आर्थिक समस्या ज्या आहे, पैशासंबंधीच्या ज्या समस्या असतात त्या तशाच असतात. त्यामुळे कष्ट कर करायचंच आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी आलेली लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही उपाय, काही सेवा देखील करणं तितकंच महत्त्वाचं आहे. माता लक्ष्मीचा हा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. भगवान शंकर हे अगदी साधे भोळे आहेत.
ते प्रत्येक मनोकामना आपल्या भक्तांची ही पूर्ण करत असतात. महादेवांच्या सेवेबरोबरच माता लक्ष्मीचीही सेवा होणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि रक्षाबंधनच्या दिवशी पौर्णिमा, पौर्णिमा म्हटलं तर माता लक्ष्मीला समर्पित अशी ही तिथी असते. त्यामुळे या दिवशी आवर्जून ही सेवा नक्कीच करा. बघा, हा उपाय नक्कीच करा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर बघा, बेलपान भगवान शंकरांना बेलपान हे अतिशय प्रिय आहे. याशिवाय त्यांची पूजा ही अपूर्ण हो मानली जाते. तर तसं ब बघायला गेलं तर बघा, बेलाचं अगदी एक जरी पान तुम्ही अर्पण केलं ना तरी पुरेसं आहे. ते असे बेलाच्या पानाचा उपाय बघा जो आहे तो आपल्या सर्वांनाच माहीत आहे. अगदी बेलाचं पान खाल्ल्यानं आयुर्वेदामध्ये अनेक फायदे सांगितले जातात. त्यात या हा बघा आपण रुद्राभिषेक करत असतो, त्या रुद्राभिषेकाचं जे तीर्थ आहे ते प्राशन केल्याने देखील खूप फायदा होतो. आपण स्वतः ते तीर्थ प्राशन नक्कीच करावं, याने आपल्या शरीराला फायदा होणार आहे. तर हे बेलपान जे आहे भगवान शंकरांच्या पिंडीवर आपण अर्पण करतो आणि नंतर ते निर्माल्यात जातं. तर बघा, या बेलपानाचा उपाय आपल्याला करायचा आहे. मंदिरात केला तरी चालणार आहे, नाही तुम्ही घरी केला तरी चालेल, परंतु जर मंदिरात केला तर अतिशय उत्तम. कारण बघा, मंदिरात जी पॉझिटिव्हिटी असते ना ती म्हणावी इतकी घरात नसते. कितीही आपण पूजा करत असतो, सेवा करत असतो, परंतु मंदिरात जी सकारात्मक ऊर्जा असते तितकीशी घरात नसते. त्यामुळे हा उपाय जर तुम्हाला मंदिरात जाऊन करता आला ना तर अवश्य करा. त्याचबरोबर तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, अगदी कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. त्याचबरोबर तुम्हाला मासिक धर्म आला असेल, विटाळ असेल, सुतक असेल तर तुम्ही करू शकत नाही. त्याचबरोबर तुम्ही पुढच्या सोमवारी केला, बघा यंदा पाच सोमवार आलेले आहे, बघता बघता हा तिसरा आहे, अजून दोन सोमवार येणार आहेत, तेव्हा तुम्ही केला तरी चालणार आहे. तर काय करायचं आहे, एक बेलाचं पान जे आहे एकशे आठ बेला बेलाची पानं घ्यायची आहे. आता तुमच्याकडे जर एकशे आठ बेलपान असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर काहीच हरकत नाही, एक बेलपान तुम्ही घ्यायचं आहे. तर त्यानंतर त्यावर बघा तुम्ही शिव अष्टोत्तर शतनामावली जी आहे ती तुम्हाला त्याचे नावं जे आहेत म्हणजे शिवाची नावं आहेत, एकशे आठ नावं आहे, ते एक एक नाव घ्यायचं आहे आणि एक एक करून पा पिंडीवर बेलपान अर्पण करायचं आहे. बघा, शिव अष्टोत्तर शतनामावली ही आपल्या स्वामी कृपा चॅनलवर देखील मी अपलोड केलेली आहे, ती देखील तुम्ही ऐकू शकता आणि पान अर्पण करू शकता. नाहीतर नवीन व्हिडिओ तसाही आपला येणारच आहे, तो तुम्ही पाहू शकता.
त्याचबरोबर बघा, तुम्हाला एक एक पान अर्पण करायचं आहे आणि तुमच्याकडे एकशे आठ पानं नसतील तर एकच पान घ्यायचं आहे. बघा, एक नाव घेतलं, एकदा पान अर्पण करायचं आहे, पुन्हा उचलून घ्यायचं आहे, पुन्हा दुसरं नाव घ्यायचं आहे. असं करून तुम्हाला एकशे आठ जी नावं आहे भगवान शंकरांची ती घ्यायची आहे. किंवा तेही शक्य नसेल ना, अगदी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय, नमः शिवाय असं एकशे आठ वेळा तुम्हाला हे बेलपान जे आहे ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे बघा, दा तुम्हाला दहा ते किंवा प दहा पंधरा मिनटं तिथेच बसून तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही ही सेवा जी उपाय करत आहात तर त्या त्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि नंतर त्यातील आता एकशे आठ जर तुम्ही बेलपान अर्पण केली तर त्यातलं कुठलंही एक बेलपान तुम्ही पुन्हा तुमच्याकडे घ्यायचं आहे. त्यानंतर ते स्वच्छ करून तुमच्या कपाटात, तिजोरी, जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवत असाल ना तिथे तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. बघा, त्यानंतर तुम्ही तुमच्या पाकिट असेल किंवा पर्स असेल तर त्यामध्ये देखील हे ठेवू शकता, परंतु बघा त्यापेक्षा तुम्ही तिजोरीत ठेवलं तर अतिशय उत्तम, कारण आपण बाहेर जात असतो, पुन्हा पुन्हा पाकिट खोललं तर त्याला हात लागण्याची शक्यता असते. त्यामुळे जिथे कुठे तुम्ही पैसा, जिथे तुमची तिजोरी असेल ना तिथे हे बेलाचं पान जे आहे ते तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. यामुळे तो माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील महादेवांबरोबर तुमच्याबरोबर असणार आहे आणि माता लक्ष्मी ही तुमची स्थिर राहणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. त्याचबरोबर बघा, कुटुंबात तुम्ही चार व्यक्ती आहे, प्रत्येकाने जरी एक एक पान आणलं तरी चालणार आहे, नाही तर अगदी एकच पान आणून, अर्थात सगळ्यांची तिजोरी ही एकच आहे तर तुम्ही त्या तिजोरीत ठेवलं तरी चालणार आहे. अगदी हा उपाय घरातील कोणीही करू शकतो, ज्याला शक्य आहे त्यांनी नक्कीच करायचा आहे. मग यामुळे माता लक्ष्मीचा बघा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. भगवान शंकर हे साधे भोळे आहेत, ते प्रत्येक भक्ताची ही मनोकामना पूर्ण करतात. त्याचबरोबर हे अर्पण करताना बघा, आर्थिक प्रगती चांगली व्हावी अशी अगदी मनापासून विश्वासाने आणि श्रद्धेने प्रार्थना करायची आहे. अर्थात कष्ट हे करायचेच आहेत, परंतु कष्टाला नशिबाची साथ मिळाली ना तर ते तितकंच मह मिळणंही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण कधी कधी असं होतं बघा, आपण खूप कष्ट करतो परंतु नशीब म्हणतो ना ते साथ देत नाही. म्हणजेच काय, कष्ट करतो पण म्हणावा असा पैसा जो आहे तो आपल्याकडे येत नाही, किंवा पैसा जर आला तर तो घरात स्थिर राहत नाही, माता लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. म्हणून असे काही उपाय जे आहेत ते आपल्याला करायचे आहे. आणि यंदा बघा रक्षाबंधन म्हणजेच पौर्णिमा, नारळी पौर्णिमा देखील आलेली आहे आणि तिसरा श्रावणी सोमवार देखील आलेला आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.